जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. शोले पिक्चरची 1975मध्ये निर्मिती करण्यात आली आणि 2024मध्ये या शोले पिक्चरला 49 वर्षे पूर्ण होत आहे आणि तो वारसा, शोले स्टाईलचा वारसा जो आहे तो आंदोलकांनी पुढे चालवलेला आहे. याविषयी अनेक मागण्या मंजूर करण्यात आलेल्या आहेत.
भोकरदन जाफराबाद तालुक्यातील शेतकरी बांधवांनी प्रधानमंत्री कृषी सन्मान योजनेसाठी अर्ज केलेले होते. भोकरदन तालुक्यातील जवळपास 3124 शेतकऱ्यांचे अर्ज प्रलंबित होते, तर जाफराबाद तालुक्यातील 3000 शेतकऱ्यांचे अर्ज प्रलंबित होते. या संदर्भातला आमचा विषय होता. आणि आज त्याचबरोबर भोकरदन शहराला रात्री जालन्याहून येण्यासाठी 7:30 वाजेच्या नंतर कोणतीही बस नव्हती. आम्ही आगार प्रमुखाची भेट घेतली आणि त्यांना निवेदन दिलं की रात्री 7:30 वाजेच्या नंतर दोन गाड्या या सोडण्यात यावं. आमची ती मागणी त्यांनी मान्य केली व एक गाडी रात्री 8:30 वाजता त्या ठिकाणाहून भोकरदनला सुरू झाली. अशा पद्धतीनं आमच्या मागण्या होत्या आणि या मागण्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये शिक्षण विभागाने तात्काळ दखल घेतली. आज कन्या भोकरदन या शाळेमध्ये शालेय विद्यार्थिनींना गणवेशाचे वाटप करण्यात आले. उद्यापासून ग्रामीण भागामधील विद्यार्थ्यांना गणवेश वाटप होणार आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून जे पत्र तहसीलदाराला दिलं होतं, तर तहसीलदार आणि कृषी विभाग यांच्यामध्ये समन्वय घडून आणला आणि त्या पदासाठी तिथं काम करण्यासाठी कृषी विभागाकडून एका नवीन कर्मचाऱ्याची नेमणूक करण्यात आली. जवळपास 500 शेतकऱ्यांचे फॉर्म आज रोजीपर्यंत त्यांनी तपासून व्यवस्थितरित्या केले. उरलेल्या शेतकऱ्यांचे फॉर्म तपासणी सुरू आहे. या पद्धतीनं आम्हाला त्याच्यामध्ये सकारात्मक पद्धतीनं कृषी विभागानं पत्र दिलं. तहसीलकडे जी आमची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती की निराधाराचं अनुदान, श्रावणबाळ योजनेचं अनुदान आणि दिव्यांग बांधवांचं अनुदान या बाबतीमध्ये तहसीलदार साहेबांनी डिमांड पाठवलेली आहे आणि त्या डिमांडचं आम्हाला त्यांनी दाखवलं की मी डिमांड पाठवलेली आहे, शासनाकडून निधी प्राप्त झाल्याबरोबर यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल. ज्या या ठिकाणी माता माऊल्या बसलेल्या आहेत, मावश्या बसलेल्या आहेत, यांचे अनेक दिवसापासूनचे जे संजय गांधी निराधारचे प्रकरणं होते ते सुद्धा निकाली काढण्याचं काम तहसीलदार साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळं जवळपास या आंदोलनाच्या संदर्भामध्ये दिलेले निवेदनं पूर्ण झाले. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून डेप्टी इंजिनियर कापसे साहेब यांनी माझं त्या ठेकेदार SRL construction यांच्याशी बोलणं करून दिलं आणि ते उद्या रस्त्याच्या कामाला सुरुवात करणारे भोकरदन ते पेरजापूर रस्त्याचं काम सुरू होणार आहे. म्हणजे त्यामुळं खऱ्या अर्थानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या माध्यमातून जे अभिनव असं आंदोलन या ठिकाणी केलं गेलं, त्या आंदोलनाला सर्वसामान्य जनता आणि माझ्या माता भगिनी आणि मावशांमुळं यश मिळालं. या आंदोलनासाठी आम्हाला विविध राजकीय पक्षाच्या सर्व तालुक्यातील काम करणाऱ्या संघटनांनी पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचेसुद्धा धन्यवाद मानतो. तहसीलदार साहेब या ठिकाणी येणार आहे आणि ज्या वेळेस ते ठोस असं लेखी आश्वासन आम्हाला देतील आणि या मागण्या आमच्या मंजूर केल्या असं पत्र देतील, त्याच्यानंतर हे आंदोलन मागं घेण्यात येईल.
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
आई, तुम्ही कुठून आल्या?
चांदा एक्को.
चांदई एक्को. तुमचं काय नाव आहे?
कमलबाई उत्तम पवार, चांदाई एक्को.
बर.
हे आमच्या मागण्या आहे. आम्ही किती दिवसापासून संजय गांधी निराधार, इंदिरा गांधी निराधार, श्रावण बाळ निराधार, आम्हाला याच्यापासून 2014 पासून आम्ही वंचित आहे. तर आमच्या मागण्या ह्याच आहे की आता किती किती समजा आमच्या एवढ्या म्हाताऱ्या बाया ह्या एवढ्या बाया समजा आम्हाला आमच्या गावामध्ये आम्हाला एवढ्या बायाला कोणालाच पगारी नाही. आम्ही आमच्या मागण्या आहे की आम्हाला आमच्या मागण्या आम्ही तहसीलदार साहेबाला सांगतो की आमच्या मागण्या तुम्ही एवढ्या मंजूर करा.
आपलं काय नाव आहे?
लक्ष्मीबाई खंडू.
जोरात बोला जरा.
लक्ष्मीबाई खंडू टोंपे.
तुम्ही कशासाठी आले इथं?
पगारीसाठी.
कोणत्या गावाचे आहे तुम्ही?
आम्ही चांदा एक्कोच्या.
चांदा एक्कोच्या. तुम्ही आई?
आम्ही चांदा एक्कोचे. लीलाबाई रामकृष्ण. चांदा एक्कोचे आम्ही.
तुम्ही सगळे चांदा एक्कोचे आहे का?
आम्हाला पगारीच नाही, पगार नाही, काहीच नाही, काय करा.
तुमचं काय नाव आहे?
मोना चतुराबाई गणपतराव टोंपे.
तुमचं गाव कोणतं आहे?
एक्को चांदाई.
एक्को चांदाई. मागच्या वेळेस पण तुम्ही इथं उपोषण चालू होतं एक
होतं.
तर त्यावेळी तुम्ही इथं आले होते ना? तर त्यावेळेस तहसीलदार साहेबांनी पत्र दिलं, त्यावेळेस तुम्हाला काय सांगितलं होतं त्यांनी?
त्यानं काय सांगितलं, होईल म्हणे 15 दिवसात.
होईल म्हणे का? आतापर्यंत झालं नाही. किती वर्ष झाले काही सांगते का? किती महिने झाले त्याला?
त्याला 2 एक महिने झाले असं आता.
2-3 महिने झाले. चला, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.